नमस्कार. अर्धांगिनी. अर्धांगिनी एक नाजूक, प्रेमळ आणि अपरिमित भावना, जिनं आपलं सर्वस्व समर्पित केलं, तिचं स्वतःचं भविष्य खरंच सुरक्षित आहे का? आज आपण बोलूया त्या विशेष व्यक्तीबद्दल जी तुमच्या आयुष्याचा श्वास आहे, तुमची खरी अर्धांगिनी. जेव्हा दोन जीव एकत्र येतात तेव्हा फक्त प्रेम नव्हे तर विश्वास, जबाबदारी आणि आयुष्यभरासाठीचे नियोजन देखील तयार होते. ती फक्त तुमची पत्नी नाही, ती आहे तुमची अर्धांगिनी. अर्ध जीवन, अर्ध स्वप्न आणि अखंड साथ. ती तुमच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी असते. पण तिच्या भविष्याच्या सुरक्षिततेसाठी आपण काय केलं? आता वेळ आली आहे विचार बदलण्याची. आर्थिक योजना फक्त तुमच्यापुरती न ठेवता तिच्या नावावर देखील तयार करण्याची. एक छोटंसं पण महत्त्वाचं पाऊल, तिच्या नावावर नियमित उत्पन्नाची योजना, जी तिला आर्थिक आत्मनिर्भरता आणि आयुष्यभराचा सन्मान देईल. कारण ती सुरक्षित असेल तेव्हा तुमचं कुटुंबही समाधानी आणि सशक्त असेल. अर्धांगिनी ही फक्त जीवनसाथी नाही, तर ती तुमची आर्थिक सोलमेटसुद्धा आहे. सुरक्षित स्त्री म्हणजे एक सशक्त कुटुंब. आजच निर्णय घ्या, तिच्या आर्थिक भविष्याची योग्य तयारी करा. ती तुमच्यासाठी सर्वस्व देते. आज तिच्यासाठी एक प्रेमळ, सुरक्षित पाऊल उचला. अर्धांगिनीच्या नावावर आजच आर्थिक सुरक्षा मिळवा आणि तुमच्या प्रेमात स्थैर्य आणि विश्वासाची नवीन झेप घ्या. अधिक माहितीसाठी किंवा अर्धांगिनी मोहिमेत सहभागी होण्यासाठी संपर्क करा. मी आपला Dr. Avinash Patil. धन्यवाद आणि लक्षात ठेवा, अर्धांगिनी जिथे प्रेमाला सुरक्षिततेची आणि स्वाभिमानाची जोड मिळते.